भावांनो, मी आलो इथं साकोलीमध्ये पळसोडी गावामध्ये मनोज भाऊला भेटायला भंडारा जिल्ह्यामध्ये.
23 नोव्हेंबर 1994चा तो काळा दिवस.
आणि मनोज भाऊ, तुम्ही सांगा, तुमच्या आपला 23 नोव्हेंबरचा कार्यक्रम येणार आहे आता, तर माझं एकच म्हणणं आहे, तुमच्या भंडारा जिल्ह्यामध्ये कसा माहोल आहे 23 नोव्हेंबरच्या कार्यक्रमासाठी?
नागपूरमध्ये राज्य सरकारचं हिवाळी अधिवेशन सुरू असताना घडलेली घटना. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विदर्भातील गोवारी आदिवासी समाज आपल्याला आदिवासी दर्जासह जात प्रमाणपत्र मिळावं यासाठी मोठ्या आशेनं नागपुरात जमला होता.
लोक कसे, किती जण आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये येणार आहे, तुम्ही सांगा.
23 नोव्हेंबरला कसं आहे भाऊ, माहिती आहे का?
खून भी देंगे, जान भी देंगे, हक हमारे लेके रहेंगे, या घोषणांनी राज्याची उपराजधानी नागपूर दणाणून गेली होती.
23 नोव्हेंबरला कंटिन्यू आमच्या भंडारा जिल्हा, गोंदिया जिल्हा, चंद्रपूर जिल्ह्याचे माणसं येत राहतात. ते आमच्या भंडारा जिल्हा, चंद्रपूर जिल्ह्यात ऍक्टिव्ह माणसं आहेत.
गोवारी आदिवासी समाजाचे हे आंदोलन कुणालाही त्रास न देता शांततेत आंदोलनास बसले होते.
ते कधी भिवतच नाही, मरायला नाही भियत ना कोण्या गोष्टीला. आता मोर्चा जरी झालं तर आमच्या इकडे कसं आहे, कंटिन्यू पूर्ण टोटल जसा गावामध्ये 60 लोक असते तर 60ही लोक जातात, कारण की आमच्या इकडे कंपल्सरी वाला काम चालते.
मात्र भल्या पहाटे पायी प्रवास करून नागपुरात पोहोचलेल्या गोवारी बांधवांच्या व्यथा समजून घ्यायला तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार शेवटपर्यंत गेलेच नाही की आपल्यातर्फे एखादा प्रतिनिधी धाडण्याचं शहाणपण त्यांना सुचलं नाही.
आता कसा राहिला विषय मोर्चाचा, तर आमच्या इकडे भंडारा जिल्ह्यातून सगळ्यात जास्त लोक येतात नागपूरला. आता कसं आहे, भंडारा जिल्ह्याच्या लोकांना माहित नाही का नागपूरची ABCD काहीच नसं माहीत, तरी पण आमचे लोक कंटिन्यू जातात ना.
सूर्य मावळण्याची वेळ येऊन ठेपली तरीही सरकारकडून कुठलीच प्रतिक्रिया नाही.
नागपूर जिल्ह्याचे लोक ते नाही आहेत.
यामुळे गोवारी बांधव निराश झाले होते.
तर तुम्हाला तेच विचारायचं, मी बी एक नागपूर जिल्ह्यातला व्यक्ती हो, ग्रामीण भागातला पेंढरी गाव, गौरेशन पेंढरी म्हणून आहे, पाजीगाव पेंढरी म्हणून.
अखेर पोटा खपाटीला गेलेल्या गोवारी आंदोलक भगिनींनी सोबत बांधून आणलेला भाकर तुकडा आपल्या उपाशी लेकरा बाळांना भरवायला सुरुवात केली.
मी नागपूर जिल्ह्यातला. माझं नाव आहे पूर्ण ऋतिक धनराज एजन्सी, पेंढरी गावातला मुलगा. आज मी मनोज भाऊले भेटायला आलो.
पण अचानक कुठून तरी गोळी झाडल्याचा आवाज झाला.
मनोज भाऊ, असं कारण आहे कारण की आमचे नागपूर जिल्ह्यातले लोक ना, का कारण आहे तर माहित नाही, 23 नोव्हेंबरच्या कार्यक्रमाला काही लोक येते, काही लोक नाही येत.
सगळ्यांच्याच कानठळ्या बसल्या. पण खरं आक्रीत त्यानंतर घडलं. पोलिसांनी झाडलेली गोळी विजेच्या तारेला लागून ती तार गोवारी बांधवांवर कोसळली आणि आबाल वृद्ध, कोवळी लहान मुलं, तरुण महिला आंदोलक विजेचा शॉक आणि आगीमुळे अक्षरशः भाजून तडफडून तडफडून मृत पावले.
तर मी इथे नाही येणाऱ्या लोकांसाठी हा मेसेज म्हणतो का तुम्ही 23 नोव्हेंबरच्या कार्यक्रमासाठी का बरं येत नाही? 114 गोवारी आपले शहीद झाले, त्यांच्यासाठी का बरं तुम्ही येत नाही? आपल्यासाठी, समाजासाठी बलिदान दिलं त्या लोकांना, आणि आपण त्यांच्या पिढीतले एक दुसरी किंवा पिढी आहोत, का बरं त्यांच्या कार्यक्रमात आपण सहभागी का बरं होत नाही त्यांच्याबद्दल?
तरीही उन्मत्त सत्ताधाऱ्यांचं पोट भरलं नाही. इतका हाहाकार उडालेला असूनही चारही दिशांनी कोंडी करीत शेकडो पोलिसांनी गोवारी बांधवांवर लाठ्यांचा
आपलं तेच म्हणणं आहे आमच्या नागपूर
ते
वर्षाव सुरू केला.
जिल्ह्याच्या लोकांना.
कसं आहे भाऊ माहित आहे का, ज्या वेळेस तिथं मोर्चा झाला, आपलं 114 शहीद झालं, त्यावेळेस नागपूरच असा एक ठिकाण होता का नागपूरचे लोक इन्व्हाइट होतं तिथं.
त्यामुळे आंदोलनात सहभागी असणारी एक गर्भवती माता खाली कोसळली. तिच्या पोटावर लाथा पडल्यानं गर्भातून बाळ बाहेर आलं.
म्हणजे नागपूरचे लोक जरी पुढं आलं, आता जरी पुढं आलं तर आपलं भलं होणार, आपल्याला आरक्षण भेटणार, आपली पिढी सामोर जाणार.
हा सगळा प्रकार म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवारांच्या निर्दयपणाचा कळस होता.
पण नागपूरचे लोक एवढे जिद्दी आहेत का नागपूरचे लोक पुढे येऊन नाही द्यायला.
आजही या घटनेच्या आठवणीनं गोवारी बांधवांचा थरकाप उडतो.
ते बसा अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा हे लोक येतात, तर नागपूरचे लोक नाहीत.
सरकारी आकड्यानुसार 114 निरपराध गोवारी बांधवांचा या घटनेनं जीव घेतला.
काहून नागपूरचे लोक RD मला वाटते का काहीतरी यानं सेटलमेंट केला सरकारसोबत, याची सेटलमेंट आहे.
हजारो जखमी झाले. तरीही गेंड्याच्या कातडीचे शरद पवार
हो,
पण जरी आपला समाज ते चुलीत का सेटलमेंट, काँग्रेस, बीजेपी ह्याच्यामध्ये काही वाद नाही, पण
स्वतःच्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीला चिकटून राहिले आणि बळीचा बकरा बनवलं
ठीक.
समाजासाठी एकजूट आल्या पाहिजे हे मी विनंती करतो.
गेलं मधुकर पिचडांना.
मी कंटिन्यू व्हिडिओच्या माध्यमातून बोलतच राहतो का नागपूरचं आमचा समाज आदिवासी गोंड गोवारी समाज पुढे आल्या पाहिजे ना.
गोवारी आंदोलकांवरील गोळीबार आणि लाठी हल्ला म्हणजे स्वतंत्र भारतातलं जालियनवाला बाग हत्याकांड होतं असं मत आजही काही लोक व्यक्त करतात.
जेव्हा पुढे येईल तेव्हा आपल्याला आरक्षण भेटेल, एवढी ताकद आहे.
सगळे गोवारी समाजानं एकजूट राहा, सगळे मिळून राहा, कारण की भेदभाव नको करा तुम्ही. आपलं हेच म्हणणं आहे. प्रत्येक जण आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आपला समाज बहुत भरपूर आहे. एक आमदार खासदार होऊ शकते. तुम्ही भलत्याच्या मागं का बरं जाता? आपल्या स्वतःच्या माणसाला सपोर्ट करा ना. आपलं हेच म्हणणं आहे. तुमच्या आपण दुसऱ्याच्या मागं जातो, आपल्याला आरक्षण का बरं ना देत? आपलं स्वतःचा एक माणूस राहिला तर आपल्याला सगळ्या गोष्टी भेटते, आपल्याला आरक्षण भेटतं, सगळ्या गोष्टी भेटतात. आपण काय म्हणतो, दुसऱ्याच्या मागं जातो. ते दुसऱ्याच्या मागं जाण्यापेक्षा आपल्या समाजाला एकजूट केलं ना, ते भाग्यात राहील म्हणून जो, काऊन की आपला एक समाज आहे ना, बेकूफ आहे.
ते कसं आहे, मी कंटिन्यू व्हिडिओच्या माध्यमातून वॉर्निंग देत असतो, युवा पिढीला पुढे या. आता बुड्ढ्या बाड्याची तर झाली, आता युवा पिढीना पुढे या, पोरा पोरी कंटिन्यू येत राहा. जरी तुम्ही पुढे याल तेव्हाच आपल्याला आरक्षण भेटेल, आपला समाज पुढे जाईल. जय सेवा, जय शिवराय, जय भीम.
जय भीम. भावांनो, एकच विनंती आहे, 23 नोव्हेंबरच्या कार्यक्रमाला भंडारा जिल्हा, गोंदिया जिल्हा आणि नागपूर जिल्हा, यवतमाळ, अमरावती, बुलढाणा एवढे आपल्या जिल्ह्यामध्ये आदिवासी समाज आणि गोवारी समाज असन, तर सगळे जण 23 नोव्हेंबरच्या कार्यक्रमाला नागपूरमध्ये हाजीर व्हा, 114 गोवारीच्या कार्यक्रमाला. जय भीम, जय शिवराय, जय सेवा.
तुम्ही पण या, मी पण येतो, भाऊ पण येते.
हो.
जय सेवा, जय शिवराय.
जय शिवराय. भेटूया मग.
हा, ठीक.